Radha's Rasoi Gharमध्ये परत एकदा तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला करणार आहे प्रवासात नेणारा एखादा चिवडा किंवा डब्यामध्ये, टिफिनमध्ये किंवा दुपारच्या छोट्या भुकेसाठी लागणारा आज मी चिवडा करणार आहे. पण तो चिवडा आहे ज्वारीच्या लाह्यांचा. पाहूया मग त्याची रेसिपी. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा मी कढई तापत ठेवलेली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आता आपण तेल तापत ठेवूया. आपण थोडंसं तेल जास्त घ्यायचं आहे, कारण त्याच्यामध्ये आता मी पोह्याचे पापड तळून घेणार आहे. हे जे पोह्याचे पापड आपण तळतोय ते आता आपण चिवड्यामध्ये टाकायचे. अप्रतिम चव लागते, जरा वेगळं कॉम्बिनेशन आहे पण खूप छान लागतं, एकदम तोंडाला चव येते. खूप नाही, साधारण 5 ते 6 पापड आपण तळून घ्यायचे. अप्रतिम झालेत हे पापड. चला तर आता आपण चिवड्यासाठी फोडणी करूया. मोहरी टाकलेली आहे, त्यानंतर पाव चमचा हिंग टाकते. त्यानंतर आता आपण शेंगादाणे टाकायचे आहेत. शेंगादाणे जे आहेत ते भाजून घेतलेले आहेत. भाजून घेतलेले शेंगादाणे आहेत ते खरपूस आणि छान लागतात आणि जास्त वेळ पण लागत नाही, लवकर होऊन जातात ते शेंगादाणे आणि चवीला पण अप्रतिम असे हे लागतात. त्यानंतर आपण कढीपत्ता टाकूया. त्यानंतर आपण आता पाव चमचा हळद घालायची आहे आणि थोडासा गोडा मसाला, त्यांनी चव छान लागते. आणि त्यानंतर आपल्या आवडीनुसार लाल तिखट घालायचं आहे. फोडणी छानपैकी एकजीव करून घेऊया, व्यवस्थित परतून घ्यायचे. आणि त्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये ज्वारीच्या लाह्या आणि त्याच्या आधी आपण धनेजिरे पूड टाकायची राहिली होती, धनेजिरे पूड टाकते. त्यानंतर मोठे 2 बाऊल होतील इतपत मी ज्वारीच्या लाह्या टाकणार आहे. ते मीडियम गॅसवर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. एकजीव सगळा चिवडा फोडणीमध्ये करून घ्यायचा आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ आणि चवीपुरती साखर असं दोन्हीही टाकायचं आहे. त्यांनी चिवडा मस्त लागतो एकदम.
आता व्यवस्थित आपला चिवडा परतून झालेला आहे. त्यानंतर आपले जे पोह्याचे पापड आपण आधी तळून ठेवले होते ते आता त्यामध्ये टाकायचे आणि छानपैकी एकजीव करायचे. अप्रतिम चव लागते. पोह्याचे पापड तर चवीला छान असतातच आणि त्याबरोबर लाह्यांचा हा चिवडा, दोन्हीचे कॉम्बिनेशन छान लागतं एकदम. खाण्यासाठी तयार आहे खमंग आणि चवदार असा ज्वारीच्या लाह्यांचा चिवडा. नक्की नक्की करा, खूप चवदार लागतो. आणि खाताना त्याच्याबरोबर कांदा आणि टोमॅटो असं घेऊनसुद्धा तुम्ही खाऊ शकता, त्याची भेळ करू शकता. तिखट चटणी, गोड चटणी टाकूनसुद्धा या चिवड्याचं तुम्ही भेळसारखं करू शकता, अप्रतिम लागतं. करायला किती सोपी आहे ना रेसिपी, नक्की करा तुम्ही. आणि खूपच या ज्वारीचे फायदे आपल्याला माहिती आहेत. फायबर असतं, शुगर लेवल कंट्रोल करायला खूप छान असतं आणि शक्तिवर्धक पण ही ज्वारी आहे. त्यामुळे तुम्ही हा स्नॅक्स नक्की करा आणि तुमच्याबरोबर घ्या. आणि Radha's Rasoi Ghar हे चॅनल नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. जर तुम्ही लाईक केलं तर माझा व्हिडिओ पुढे पुढे जातो, इतर लोकांपर्यंत पोहोचतो. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की नक्की लाईक करा. Thank you very much.